हाय हॅलो नमस्ते. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल आणि माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज छान असे तुमच्यासाठी नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा आणि रेसिपी आवडलं तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला, तर ही आहे आषाढ महिन्यात बनवलेली मी ही कापण्याची रेसिपी. तर चला, आषाढ महिन्यात हे कापण्या वगैरे तळण बनवतात आणि हा त्याच महिन्यातील व्हिडिओ आहे. मी टाकायला जरा लेट केलं, म्हणजे मी एडिटच केला नव्हता, बनवून ठेवलेला होता. तर चला म्हणलं आज तुमच्याशी शेअर करावा, कारण कोणाला कधी आवडू शकतात, कधी आपण बनवून खाऊ शकतो आणि लहान मुलांसाठी किंवा आपल्यासाठी उत्तमच नाश्त्याला पण छान लागतात बनवून ठेवल्या तर आठवडाभर आपण ह्या खाऊ शकतो. तर चला मग बघूया याची रेसिपी. तर यासाठी मी इकडं गूळ घेतलेला आहे बघा, अर्धा किलो गूळ घेतलेला आहे इकडं मी. आणि आता मी गॅसवरती त्याचं पाणी करायला ठेवत आहे गुळाचं. तर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी वतायचं आहे, जास्त पाणी हो वतायचं नाही आहे, थोडंसं वतायचं. गूळ आहे त्याच्या निम्मं, कारण गुळाचं आणि पाणी होतं आणि त्यानंतर भरपूर असं गुळाचं पाणी होतं. तर मग इकडं तोपर्यंत गूळ वितळायला ठेवला आहे. गुळामध्ये मी इकडं वेलची टाकत आहे. तर ही वेलची मी चेच चेचलेली आहे, म्हणजे बारीक केलेली आहे बघा बेडण्याने, आणि त्यामध्ये टाकलेले आहे. आणि त्यानंतर बघा इकडं आपल्याला पीठ मळायला घ्यायचं आहे. तर चला तर मग पुढची प्रोसेस बघूया. गुळाचं पाणीही वितळलेलं आहे आणि मी थंडही करून घेतलेलं आहे बघा. इकडं व्हिडिओत बघू शकता तुम्ही कसलं भारी झालेलं आहे गुळाचं पाणी. आणि त्यानंतर मी इकडं घेतलं आहे बघा पीठ मळायला. मग तर एका परातीमध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि माझा आधी स्वयंपाक झालेला होता, तर चपातीची कणिक वगैरे मळलेली तीच परात घेतलेली आहे मी. तर चला मग इकडं गव्हाचं पीठ तर घेतलेलं आहे आपण. तर दोन्ही निम्मं निम्मं घ्यायचं आहे आपल्याला. गव्हाचं म्हणजे जरा गव्हाचं जास्तच घ्यायचं, त्याच्यापेक्षा थोडंसं नॉर्मल कमी बेसनचं घ्यायचं आहे. इकडं बेसन म्हणजेच ह्या हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घ्यायचं आहे. तर ही दोन्ही पीठं आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायची आहेत बघा छान अशी. आणि थोडंसं नॉर्मल मीठ टाकायचं आहे चिमूटभर चवीसाठी, उगं नॉर्मल चिमूटभरच टाकायचं. आणि त्यानंतर हे जे गुळाचं पाणी आहे हे यामध्ये ओतायचं हळूहळू पीठ मळाय मळण्यासाठी. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे बघा. आणि ह्यामध्ये आपल्याला हळद ही ॲड करायची आहे. मी इथं व्हिडिओ दाखवली नाही आहे, पण तुम्ही करा, म्हणजे पुढं आहे, मी विसरली होती टाकायला, त्यामुळं मी नंतर टाकलेली आहे. तर तुम्ही अगोदरच टाकून घेऊ शकताय. तर बघा मी आधी पाणी ओतले आणि त्यानंतर हळद टाकलेली आहे, कारण मी विसरली होती, परत लक्षात आल्यावर मी टाकून दिली हळद पण थोडीशी. आणि चिमूटभर मीठ अगोदर सांगितलंच आहे मी तुम्हाला. तर हे सगळं एकत्र मिक्स करून आपल्याला थोडं थोडं गुळाचं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि खुसखुशीत आणि खमंग अशा कापण्या होण्यासाठी बघा आपल्याला यामध्ये सोडा ॲड थोडासा ॲड करायचा आहे. मी इथं दाखवलेला नाही, कारण मी ती क्लिप घ्यायची राहिली सोडा टाकलेली. तर तुम्ही यामध्ये सो खाण्याचा सोडा टाकू शकता टाकू शकता, कारण टाकावाच लागतो, कारण बिना सोडा टाकता बनवलं तर कापण्या वातट बनतात आणि तुटत नाहीत बघा लवकर आणि चावतही नाहीत. अशा खुसखुशीत अगदी जिभेवरती टाकल्यावर अशा पटकन चावल्या जातील. जर अशा कापण्या बनवायच्या असतील तर आपल्याला यामध्ये सोडा हा टाकावाच लागतो. तर खाण्याचा सोडा पण यामध्ये थोडासा तुम्ही ॲड करा. तर मी पण ॲड केलेला आहे. तर हळूहळू थोडं थोडं गुळाचं पीठ घालून आपल्या गुळाचं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे बघा. तर मी इकडं हळूहळू अशा प्रकारे पीठ मळत आहे बघा. खूप चिकट चिकट होतं हे पीठ, मग चिकटतं हाताला. तर हाताला तेल लावून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे छान असं. तर मी इकडं पीठ मळते बघा. तर व्हिडिओ असाच कंटिन्यू बघा. आणि पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला एक अर्धा तास तासभरी आपण आपल्याला जेवढा वेळ ठेवू वाटेल तेवढं हे पीठ आपल्याला भिजायला ठेवून द्यायचं आहे बघा. आणि मी मी एक अर्धा ते पाऊण तास ठेवलं होतं मळून भिजायला. त्यानंतर मी इकडं कापण्या बनवायला घेतलेल्या आहेत बघा. तर कढई तापायला ठेवली होती गॅसवरती आणि त्यामध्ये तेल ओतलेलं आणि इकडं माझं पीठही छान भिजलेलं आहे बघा. बघू शकता व्हिडिओमध्ये. आपल्याला हे छान असं लाटून घ्यायचं आहे बघा. तर मी इकडे छान असं थोडं पीठ लावून लाटून घेतलेलं आहे आणि लाटून झाल्यानंतर मी त्याला खसखसही लावलेली आहे वर वरून बघा. व्हिडिओत बघू शकताय तुम्ही मी कशा प्रकारे खसखस वगैरे लावून घेतलेली आहे लाटून. आणि आता लाटून वगैरे झालं झालं त्यानंतर कापून पण घ्यायचं आहे आपल्याला. तर मी इकडं आधी सगळ्या लाटून घेतलेल्या आहेत बघा. म्हणजे एकदम त्यानंतर सगळ्या मला भाजता म्हणजे तळता येतील यासाठी मी आधी सगळ्या लाटून घेतलेल्या होत्या. आणि त्यानंतर मी इकडं कापायला सुरुवात केलेली आहे बघा. तर लाटताना जरा जाडसरच लाटायचं, म्हणजे जास्त जाड पण नाही जास्त पातळ पण नाही, मीडियममध्ये आपल्याला लाटायचं आहे. कारण जास्त पातळ झालं तरी कडक होतात आणि जरा जाडसर मीडियम ठेवलं तरी मग खुसखुशीत अशा छान होतात आणि भाजल्याही जातात. म्हणून आपल्याला जरा जाडसरमध्येच लाटायचं आहे, जास्त पण जाडसर लाटायचं नाही आणि छान असं कापून घ्यायचं. तर मी इकडे छान असं कापून पण घेतलेलं आहे बघा. तर हे कापून झाल्यानंतर आपल्याला मीडियम गॅसवरती आपल्याला हे तळून पण घ्यायचं आहे. तर मी हे तळून घेते बघा. तुम्ही असाच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर बघा इकडं आता हे सगळं एक एक उचलून सुट्टं करून मी आता तळून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता कसल्या भारी छान अशा कापण्या बनलेल्या आहेत. एक नंबर, तुम्ही पण अशा बनवू शकता आणि चवीला तर एकदम बेस्ट आणि खाण्यासाठी पौष्टिकही असतात आणि आठवडा दोन आठवडे तीन आठवडे खराब पण होत नाहीत बघा. तर छान अशा इकडं मी तळून घेत आहे. तर गॅस मिडियम करायचा आहे आपल्याला, फुल गॅसवरती करपतात. मिडियम गॅसवरती छान अशा तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही कशा प्रकारे छान तळल्या जात आहेत.
तर माझ्या छान अशा तळून झालेत बघा इकडं मस्त अशा. आता मी काढून घेत आहे. बिस्किट बिस्किटासारखा कलर येईपर्यंतच फक्त आपल्याला तळायच्या आहेत आणि त्यानंतर छान अशा काढून घ्यायच्या आहेत बघा आणि खायच्या मस्त अशा. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि क रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा प्रकारे सर्व अशा कापण्या मी इकडं तळून घेऊन मी पूर्ण करत आहे. तर बाय बाय, भेटू अशाच एक नवीन रेसिपी घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तर छान अशा कापण्या तोपर्यंत आम्ही खाऊन घेतो.